शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. मानसशास्त्राचा पहिला ग्रंथ कोणता? रिपब्लिक. डी अनिमा. शैक्षणिक मानसशास्त्र. मानसशास्त्र व्याप्ती आणि अभ्यास. बरोबर उत्तर बी. मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कुठे आहे? Germany, England, Russia, America. बरोबर उत्तर ए. त्यांना उपयुक्त आणि आवडणारी मानसशास्त्र अभ्यासाची पद्धती कोणती? आत्मनिरीक्षण, सर्वेक्षण, प्रायोगिक, जीवन वृत्तांत. बरोबर उत्तर डी. सोळा वर्षाच्या बालकाच्या बुद्धीचा विकास किती झालेला असतो? ऐंशी टक्के, नव्वद टक्के, शंभर टक्के, साठ टक्के. बरोबर उत्तर सी. चुका आणि शिका ही मानसशास्त्रीय उपपत्ती कोणत्या शास्त्रज्ञाने मांडली? Pavlov, Thorndike, Skinner, Bandura. बरोबर उत्तर बी.